चला आता बसलोय आम्ही सूर्य उपासना करून हेमांगणच्या लॉनवर बसलेलो आहोत आणि नाश्ता अतिशय कमी आहे. दाखवा मॅडम उघडून नाश्त्याला काय केलेलं आहे बघा. डिंकाचे लाडू मी खास केलेले आहेत शिबिरार्थींसाठी, तर एक एक घ्या. आणि हा हळीव लाडू धनश्री मॅडमने सॅम्पल पाठवला आहे, तो हळीव लाडूसुद्धा संपवायचा आहे तुम्हाला. आणि राजगिरावडी जे हे हेमांगणमध्ये होतं राजगिरावडी, ती मी फक्त आणली. असा एक हलकासा नाश्ता किंवा आपण म्हणू शक्तिशाली <laughs> पौष्टिक नाश्ता सुद्धा आहे हळीव लाडू, डिंकाचे लाडू. तर हे सकट थोडी रिव्हिजन करायची आहे शिवसरोदय शास्त्राची. तर बोला, आजचा नाडीचे नियम 30 ॲक्टिव्हिटी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण जे जे शिकलो त्याचे रिव्हिजन्स आहेत. तर शिवसरोदयच्या रिव्हिजन्स पण ह्यांना उठल्या उठल्या सांगितल्या होत्या. तर नाडी कोणी कोणी चेक केली? तुम्ही काय केलं चेक सांगा.
पहिलं उठल्याबरोबर नाडी कुठली आहे बघितली आणि जर उजवी असेल तर विषम पावलं, डावी असेल
हां, ते सांगू नका. मग नाडीप्रमाणे पावलांची संख्या समविषम आणि दिशा
केलं. हां, एक्सरसाइज संख्या केली. हां, आणि त्याच्या दिशा नाही पाळली.
पाळली नाही. बर, म्हणजे तुम्ही पाळलं संख्या आणि नाडी, बरोबर. तुम्ही काय पाळलं अनुजा मॅडम?
मी नाडी चेक केली, नाडीप्रमाणे पावलांची संख्या आणि दिशा पण पाळली.
हां,
आणि आज मी पावलांच्या ह्याच्याप्रमाणे एक पाऊल टाकल्यावर आज मी विश, हां, आजच्या दिवसाची एक विश, इच्छा मी इच्छा.
ठीक आहे. विश, इच्छा म्हणा. हां, इच्छा, श्वास. तुम्ही काय केलं शकुंतला? खरं सांगा बरं का, केलं असेल तर, नाहीतर मग असं नाही विचारते म्हणून घाबरू नका.
मी नाही, बेडवरून पहिलं पाऊल मी जी नाडी आहे तीच टाकली.
<laughs> पण नाडी बघितली त्याप्रमाणे पाऊल टाकलं. अजून काय केलं सांगू नका काही, जनरलाइज सांगायला सांगितलंय तुम्हाला, ते लक्षात घ्या.
डावी नाही, डावी डावीच आणि सम पावलं सम दिशा नाही.
संख्या, हां, दिशा पाळली तुम्ही स्नेहा मॅडम?
हो.
काय काय पाळलं?
नाडी बघितली, त्याप्रमाणे प्रत्येक पावलावर आणि त्या दिशेला 3 संकल्प.
हां, म्हणजे संख्या आणि दिशा, 3 नियम पाळले.
हां. हां.
शारदा मॅडम तुम्ही?
मी बेडवरून उठताना हे केलं, नाडी चेक करून त्या पावला फक्त उतरले.
नाडी बघितली, पावलं संख्या, दिशा नाही पाळली. ठीक आहे. तर हे आहे आत्ताचं सकाळचं काही आहे आपले शिवसरोदयाचे नियम, त्याच्याबद्दल आपली रिव्हिजन. कोणी कोणी काय केलं का नाही बघितलं, केलंच पाहिजे ना असं काही नाही सांगितलं मी. ते घ्या ना खायला. त्याच्यात काय आहे ते? हे काय?
हे खजूर आहे,
आवळा कँडी.
हां, आवळा
कँडी आहे का?
आवळा कँडी.
कंडी आहे का?
काढा काढा.
तर आम्ही लगेच जेवणार आहे ना, शिवसरोदय शास्त्राची वेळ पाळून आम्ही, त्यामुळं आम्ही नाश्ता नाही करत आहे. छोटंसं काहीतरी खाल्लं तर खातो, नाही तर नाही. कारण ह्यांचीच रिक्वेस्ट होती नाश्ता नको, मग खूप हेवी होतं.